नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्ही जर लाडकी बहीण या योजनेचा फॉर्म भरला नसेल तर लवकरात लवकर भरून घ्या एकोणीस ऑगस्टच्या अगोदर, कारण सरकारने अनाऊन्स केलेलं आहे की लवकरात लवकर या लाडकी बहीणचा पहिला हप्ता पडणार आहे. जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्यांचा मिळून एकत्रित पगार म्हणजे तीन हजार रुपये तुम्हाला रक्षाबंधनाच्या दिवशी पडणार आहे. हे माननीय आपले अर्थमंत्री यांनी स्वतः घोषणा केलेली आहे की आम्ही रक्षाबंधनाच्या दिवशी हा हप्ता महिलांना टाकणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, ज्या काही महिला असतील ज्यांचे फॉर्म अजूनही पेंडिंग असतील, ज्यांचे यशस्वीरित्या अजून डॉक्युमेंट्स राहिलेले असतील, कुठले कुठले डॉक्युमेंट्स आहेत जे की महाराष्ट्र शासनाने अजून निग्लेक्ट केलेले आहेत, काढून टाकलेले आहेत, तरी पण आपण त्या डॉक्युमेंट्समधून गुंतून राहू नका, कारण बरेच डॉक्युमेंट्स जे आहेत ते डॉक्युमेंट्स सरकारने वगळलेले आहेत आणि हे वगळलेले डॉक्युमेंट्स काढ काढण्यामध्ये वेळ वाया न घालवता लवकरात लवकर आपण फॉर्म या आठवड्यामध्ये भरून घ्यायचा आहे. आणि जर का फॉर्म भरताना कोणत्याही अडचणी येत असतील तर तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन पाहू शकता की अगदी सोप्या भाषेमध्ये आणि सोप्या पद्धतीने तुम्ही फॉर्म कशा पद्धतीने भरू शकता आणि तुम्हाला जे सॉ फॉर्म पेंडिंग समस्या आहेत किंवा कोणत्याही प्रकारच्या समस्या असतील या समस्यांना सामोरं जावं लागणार नाही. अगदी सोप्या भाषेमध्ये मी तुम्हाला समजावून सांगितलेलं आहे. आणि जर का या व्यतिरिक्त तुमच्या मनामध्ये कोणतीही समस्या असेल तर तुम्ही मला कॉमेंट्समध्ये कळवू शकता आणि सगळ्या गोष्टींचं निराकरण या ठिकाणी करू शकता. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला तुम्ही कॉमेंट्समध्ये नक्की कळवू शकता. धन्यवाद.